नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन स्पेशल असा मोतीचूर लाडू बघणार आहोत. बनवायला घेऊया. एक मोठी वाटी भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून 3-4 पाण्याने आपण भिजू घालूया 4 ते 5 तास.
तर आपली हरभरा डाळ छानपैकी भिजून झालेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण हे वाटून घेऊया. तर यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, न पाणी टाकता आपण हे सर्व वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे वाटलेलं आहे, काढून घेऊया. बाकीचं पण हे वाटून घेऊ. तर अशा प्रकारे हे पण वाटून घेतलेलं आहे, काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं वाटलेलं आहे, तळून घेऊया आपण. तर इथे आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण हे वाटलेल्या पिठाचं भजी टाकून घेऊया. बारीक गॅस करून आपल्याला तळायचं आहे. तर आपण हे भजी सोडलेले आहेत तेलामध्ये, मस्त असं तळून घेऊया. तर आता खालची बाजू भाजलेली आहे आपली, वरच्या बाजूने भाजून घेऊया, सर्व पलटून घेऊ. मस्त आपले असे भजी तळून होत आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपले भजी फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया.
काढून झालेले आहेत. बाकीचे पण असेच आपण भजी फ्राय करून घेऊ. तर तुम्ही आता इथे बघू शकताय मोतीचूर लाडू करण्यासाठी आपले इथे आपलं तर तुम्ही इथे बघू शकताय की मोतीचूर लाडू करण्यासाठी आपले भजी फ्राय होत आलेले आहेत. सर्व अशा प्रकारे आपण भजी तेलात सोडून तळून घेतलेले आहेत. काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं की आपल्याला जास्त तळायला तेल पण लागलेले नाही आणि सर्व आपले भजी तळून तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे सर्व भजी आपण तळून घेतलेले आहेत. थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर बघू. असे बारीक बारीक आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. थंड झाल्यानंतर बघूया. तर इथे आपले भजी थंड होत आलेले आहेत. असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर अशा प्रकारे छोटे तुकडे करून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, झाकून घेऊ आणि वाटून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे तर आपला असं मस्त दाणेदार वाटून झालेलं आहे. काढून घेऊया. बाकीचं पण अशाच प्रकारे वाटून घेऊ आपण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून छोटे छोटे करून हे वाटून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता इथं अजून एकदा तर आपलं असं मस्त दाणेदार वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे सगळंच वाटून घेऊ आपण आता. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं सर्व वाटून झालेलं आहे मस्त असं. तर ताटामध्ये काढून घेऊ.
तर इथे एक वाटी भरून मी हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती, तर एक वाटी भरून आपण इथे साखर घेणार आहोत आणि याच्या निम्म आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर त्याच्या निम्म आपण पाणी घेतलेलं आहे. गॅस चालू करूया आणि याचा आता एक तारी पाक बनवूया. ढवळून घेऊया सर्व.
तर इथे मस्तपैकी आपल्या पाकाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि असं फेस आलेला आहे.
तर यामध्ये थोडासा कलर टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपले एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. तर यामध्ये विलायची पावडर टाकून घेऊ आणि मस्त असं फिरवून घेऊ. तर आपण यामध्ये मोतीचूर लाडू बनवण्यासाठी केलेला हा चुरा टाकून घेऊया. तर गॅस बंद करूनच आपण हे फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण फिरवून घेतलेला आहे गॅस बंद करून. तर इथे मी अजून थोडासा कलर टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या लाडूचा कलर एकदम मस्त असा दिसायला पाहिजे.
तर इथे अजून थोडासा कलर आपण टाकून घेऊया आणि फिरवून घेऊ. तर आता आपण गॅस चालू करणार आहोत 1-2 मिनिट. तर हे थोडंसं 1 मिनिटभर आपण शिजवून घेऊया हे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त असं एक छोटीशी उकळी आलेली आहे. फिरवून घेऊन गॅस बंद करूया. तर आता गॅस बंद करू. तर आपलं हे बऱ्यापैकी छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर एक 15 ते 20 मिनिट आपण हे ठेवून देणार आहोत. 20 मिनिटानंतर बघू, जेणेकरून हे थोडंसं कोमट होईल, मग आपण लाडू वळायला घेऊया. तर आता आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं सर्व इथल्या साखरेचं पाक आटलेलं आहे आणि मस्त आपलं मोतीचूर लाडू होण्यासाठी आपलं मुरलेलं आहे. तर यामध्ये थोडेसे आपण मगज बी टाकून घेणार आहोत, थोडेसे बेदाणे, आपलं काजू बदामचे तुकडे सर्व मिक्स करून घेऊया.
तर आता आपण लाडू वळायला घेऊया. अशा प्रकारे छोटा गोळा घेतलेला आहे. दोन्ही हाताने आपण अलगद असा लाडू वळून घेऊया.
तर असं करतानाच एक काजू आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे दाबून, आणि असं लाडू वळायचा आहे. अशा प्रकारे हात ठेवायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता अगदी असा आपला लाडू तळा. बाकीचे सर्व लाडू आपण असे वळून घेऊया.
तर एकदम असे बाहेर मिळतात तसं इथं आपलं मोतीचूर लाडू तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपले लाडू तयार झालेले आहेत मोतीचूर. तर तुम्हाला एक काढून दाखवते, थांबा. तर एकदम असं रसरशीत आपलं मोतीचूर लाडू तयार झालेला आहे. बनवून बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.